ठरलं तर मग या मालिकेच्या 27 एप्रिलच्या भागामध्ये प्रतिमाने प्रियाला चांगलंच फटकारलेलं आहे. सायली आणि प्रतिमा यांनी असा मिळून काही भन्नाट प्लॅन केलाय की या सगळ्यामध्ये प्रियाची कारस्थानं फुटलेली आहे. सायलीने सगळी परिस्थिती फोन करून इकडे कल्पनाला समजावून सांगितले आणि त्यानंतर कल्पना आणि सायली या दोघींनी मिळून जो काही ट्रॅप रचलाय त्या ट्रॅपमध्ये प्रिया अडकले आणि प्रतिमाने रविराजांचे सुद्धा आता डोळे उघडलेत. कशा पद्धतीने हा सगळा प्रकार झालाय, सायलीला साथ देत प्रतिमाने नक्की काय केलंय आणि सुभेदारांच्या घरामध्ये काय तमाशा झालाय, सगळं सगळं पाहूया. महिपत निघून गेल्यावरती प्रिया ॲक्टिंग करत म्हणते, प्लीज प्लीज देवा, माझ्या कुटुंबावरती आता नवीन कोणतंही संकट नको येऊ दे, माझ्या सगळ्या कुटुंबियांना सुखरूप ठेव. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा कल्पना सांगायला लागते, अश्विन चल तू तुझ्या रूममध्ये आराम कर, असं म्हणत सगळेजण अश्विनला त्याच्या रूममध्ये जायला सांगतात. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली दोघंच जण राहतात आणि आता अर्जुन म्हणतो, हे दिसतंय ना तितकं साधं सोपं सरळ नाहीये, या सगळ्यामध्ये ना काहीतरी गडबड आहे आणि या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय जी सिच्युएशन वरून दिसते तशी नाहीये, मुळापर्यंत जाण्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करायला लागतील. यावरती सायली म्हणते, तुम्ही एक काम करा, तुमचा मूड पहिला शांत करा, जा तुम्ही वरती जा, मी आलेच, असं म्हणत सायली आता अर्जुनसाठी कॉफी करण्यासाठी जात असते. तोपर्यंत कल्पना तिकडे येते आणि काय आज माझा मूड चांगला व्हावा म्हणून काय काय नाही केलंस तू, पण या सगळ्यामध्ये आता मला त्रास झालाच ना, तुला मुळातच कळत नाहीये की माझा मूड चांगला कधी होणारच नाही जोपर्यंत तू आहेस, तुझ्यामुळे माझा मूड खराब होतो, असं म्हणत असताना सायली काही बोलणार तर कल्पना तिच्या अंगावरती डाफरते आणि तिला शांत बसायला सांगते. तोपर्यंत सायली विचार करते, काहीही झालं तरी मी तुमचा मूड चांगला करणार म्हणजे करणारच. हे सगळं चालू असताना अर्जुन इकडे रूममध्ये येतो आणि तो प्रचंड चिडलेला असतो आणि कुणाला तरी कॉल लावत असताना सायली तिकडे येते आणि अर्जुन सर तुम्ही कोणाला कॉल लावताय असं विचारलं असता अर्जुन काहीही उत्तर न देता डायरेक्ट दामिनी देशमुखला कॉल करतो आणि दामिनी देशमुख, ही तुमची केस लढण्याची पद्धत आहे का? आत्तापर्यंत मी तुमचा खूप रिस्पेक्ट करत होतो, पण आज ज्या पद्धतीने तुम्ही वागलायत ना त्यानंतर तुमच्याबद्दल मला काडी मात्र रिस्पेक्ट राहिलेला नाहीये, असं दामिनी देशमुखला खडसावून सांगतो. दामिनी म्हणते, कशाबद्दल बोलताय तुम्ही, काय बोलताय? यावरती अर्जुन सांगायला लागतो, महिपत शिकरे तुमचा तुमचा क्लायंट हा तुम्ही सांगितल्याप्रमाणेच सगळं करत असेल ना? आज या सगळ्यामध्ये त्यांनी आता माझ्या भावाला फिजिकली इंज्युअर्ड करण्याचा प्रयत्न केलाय, गाडीने त्याला उडवलंय, तुम्हाला हे सगळं माहिती असेलच ना, या सगळ्यामध्ये तुम्हीच इन्व्हॉल्व असाल ना? यावरती दामिनी म्हणते, हे बघा तो महिपत काय करतो काय नाही करत हा माझा लुकआउट नाही आहे आणि मुळातच या सगळ्याबद्दल मला काही माहिती नाही आहे. हे बघा, तुम्ही हे सगळं करण्यापेक्षा तुमच्या भावाची काळजी घ्या, ते जास्त महत्त्वाचं आहे. असं म्हणत दामिनी फोन ठेवते. त्यानंतर मग आता सायली म्हणते, हे काय, तुम्ही डायरेक्ट दामिनी देशमुख यांना कॉल लावण्याची काय गरज होती? अर्जुन म्हणतो, होती, मला समजणं आवश्यक आहे की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ती इन्व्हॉल्व आहे की नाही. मग सायली सांगते, काय समजलं तुम्हाला? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, हो म्हणजे मी फोन केल्यावरून मला समजलं की ती खरी आहे, मला नाही वाटत की या सगळ्या मूर्खपणामध्ये ती सामील असेल म्हणून. असं म्हणत असताना इकडे आता सायली म्हणते, बसा इकडे, उगाचच डोक्यात राग घेऊन नको त्या काहीतरी गोष्टी तुम्ही करताय. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नको त्या नाही, मला तर या सगळ्यामध्ये आता तन्वीसुद्धा या केसमध्ये म्हणजे या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहे असं वाटतंय. यावरती सायली म्हणते, असं का वाटतंय तुम्हाला? ती का आपल्या नवऱ्याला या सगळ्यामध्ये ॲक्सिडेंट घडवून आणेल? यावरती अर्जुन सांगायला लागतो, उद्या जर का मला काही झालं किंवा माझं काही अपघात, असं म्हणत तो काही बोलत असतानाच इकडे आता सायली त्याच्या तोंडावरती हात ठेवते आणि त्याला अपशब्द बोलण्यापासून थांबवते. इकडे आता प्रताप आलेला असतो कल्पनाकडे आणि कल्पना काय चाललंय, तू का उदास आहेस? यावरती कल्पना म्हणते, घरामधलं वातावरण बिघडत चाललंय, मला तर या सगळ्यामुळे ना या केसमुळे घरामध्ये ताणतणाव होत आहेत ते नको आहेत. यावरती प्रताप म्हणतो, हे बघ कल्पना, या केसच्या संदर्भातल्या दोन महत्त्वाच्या व्यक्ती जर का आपल्या इथे असतील ना तर वादविवाद होणारच. अर्जुन हा एक नामांकित वकील आहे आणि या सगळ्यामध्ये या नामांकित वकिलाला ही केस लढण्यासाठी मिळालेली आहे आणि त्या केसच्या संदर्भातल्या दोन व्यक्ती, एक त्याची बायको आणि एक त्याच्या भावाची बायको, हे जर का या केसमध्ये इन्व्हॉल्व आहेत ना तर त्रास हा होणारच. त्यामुळे या गोष्टीची आपण आता कल्पना घेतलेली होती आणि त्या गोष्टीला आपण सामोरं जायला पाहिजे. असं म्हणत प्रॅक्टिकली प्रताप आता कल्पनाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि या सगळ्यामध्ये आता प्रताप कुठेतरी सायली आणि अर्जुन यांच्या बाजूने दिसत असतो, त्यामुळे कल्पना थोडीशी नाराज होते. इकडे तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, बघितलं मी मला काही होण्याची नुसती गोष्ट काढली तरी ती तुम्हाला सहन होत नाही, पण तुमच्यासारख्या सगळ्या बायका असतात असं नाही ना. तन्वीला या सगळ्यामध्ये आपल्या नवऱ्याला कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायला काहीही वाटणार नाही आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. त्यामुळे या प्रकरणात 100% तन्वी इन्व्हॉल्व आहे ही गोष्ट मला जाणवते, ही गोष्ट मला पटते आणि ही गोष्ट मला समजलेली सुद्धा आहे. असं म्हणत अर्जुनच्या डोक्यामध्ये बरंच काही चालू असतं. सायली आता त्याला पाणी द्यायला उठते तर मगमधलं पाणी संपलेलं असतं, म्हणून आता सायली ताबडतोब पाणी आणण्यासाठी जाते. ज्या वेळेला सायली पाणी आणण्यासाठी जाते त्यावेळेला कल्पनाला प्रताप समजवत असतो. कल्पना म्हणते, हे बघा तुम्ही मला समजवताय पण या घरातलं वातावरण गढूळ झालेलं मला नाही आवडत आहे. पहिल्यासारखं आपल्या घरात कधीच वातावरण होणार नाही का?
पहिल्यासारखं या सगळ्यामध्ये आपल्या गोष्टी नॉर्मल नाही का होणार? काय नक्की होईल मला कळतच नाही आहे. यावरती प्रताप म्हणतो, कल्पना तू काळजी करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होईल. तोपर्यंत सायली बाहेर येऊन उभी राहते आणि सायली ऐकते जे काही प्रतिमा कल्पना बोलत असते ते. आणि तिला आता विचार येतो की आई, तुम्हाला जर का या घरातलं वातावरण हसतं खेळतं व्हायला पाहिजे ना, तर मी नक्कीच यासाठी प्रयत्न करणार आणि उद्याच्या दिवसाला काहीही झालं तरी या घरातलं वातावरण हसतं खेळतं होणार ही गोष्ट 100%. असं म्हणत मग मात्र आता इकडे सायलीच्या डोक्यामध्ये खूप मोठा प्लॅन असतो. तोपर्यंत इकडे प्रताप कल्पनाला शांत करतो. त्यानंतर सायली आपल्या रूममध्ये येते आणि फोन लावायला काढते, तर तिला आता अर्जुन म्हणतो, हे काय, कुणाला कॉल लावताय तुम्ही? सायली म्हणते, मघाशी तुम्ही कुणाला कॉल लावलात हे मला सांगितलं का? मग आत्ता मी कुणाला कॉल लावते हे मी तुम्हाला का सांगू? तुम्ही मला नाही सांगितलं मी नाही सांगणार. असं म्हणत सायली आता प्रतिमाला कॉल करते. प्रतिमा आणि रविराज आपल्या रूममध्ये असताना प्रतिमा म्हणते, हां बोल गं. यावरती आता इकडे सायली सांगते, प्रतिमा आत्या, मला तुमची ना मदत हवी आहे. आमच्या घरामधलं ना आपल्या वातावरण खूपच गढूळ होत चाललंय, त्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचे एक चार क्षण यावे ना, यासाठी मला असं वाटतंय उद्या अक्षयतृतीया आहे ना, या अक्षयतृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही सगळेजण इकडे या, म्हणजे आपण सगळा फॅमिली टाईम स्पेंड करूया आणि मग पूर्णाजी आणि घरातले सगळे यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं वातावरण येते. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, खरंच घरच्यांसाठी तू किती किती काय काय करतेस सायली, आणि तू जर का घरच्यांसाठी इतकं करत असशील ना तर मी तुझी मदत 100% करणार. असं म्हणत प्रतिमा या सगळ्यामध्ये तयार होते. दोघींचा मिळून आता प्लॅन होतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे रविराज म्हणतात, काय गं, सायलीचा फोन होता का? यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, हो सायलीचा फोन होता. आणि आता सायलीच्या या फोनबद्दल बाकी काही ती बोलत नाही. इकडे दुसऱ्या दिवशी अक्षतृतीयेच्या दिवशी सकाळी सकाळी सायली उठते. सायली उठल्यावरती तिने आता खूप काही पदार्थ करायची तयारी केलेली असते. त्यावरती विमल म्हणते, आज काय आहे, आज इतके सगळे पदार्थ? यावरती मग आता सांगायला लागते सायली, आज अक्षतृतीयेला घरामधलं वातावरण सगळं छान व्हावं यासाठी मी हे सगळं करत आहे. असं म्हटल्यावरती मग आता विमल म्हणते, पण गव्हाची लापशी, याच्या आधी तुम्ही कधी गव्हाची लापशी केली नाहीत ना? प्रत्येकाच्या आवडीचं काही ना काहीतरी करताय, मग गव्हाची लापशी कुणाच्या आवडीची आहे? सायली म्हणते, काही माहीत नाही आहे मला, पण मला असं सकाळी उठल्या उठल्या वाटलं की आज गव्हाची लापशी करावी आणि म्हणून मी गव्हाची लापशी करण्याचा आज विचार केला. यावरती विमल म्हणते, नक्कीच कोणाच्या तरी आवडीचीही असणारच आहे. आता या सगळ्यामध्ये कल्पना छान, प्रतिमा छानपैकी साडी नेसते, दागदागिने घालते आणि रविराज म्हणतात, काय प्रतिमा, आज कसली तयारी? प्रतिमा म्हणते, आज आपल्याला सुभेदारांच्या घरी जायचं आहे आणि मी एकटी नाही तर या सगळ्यामध्ये तुम्ही सुद्धा येणार आहात. यावरती रविराज म्हणतात, हे काय, म्हणजे काल तुला सायलीचा कॉल आला होता तेव्हा तुमच्या दोघींचं सगळं ठरलं का? असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे प्रतिमा सांगायला लागते, हो, म्हणजे कसं आहे, सायली ना घरच्यांसाठी एकत्रित आणण्यासाठी इतकी धडपडत आहे ना, म्हणजे खरं तर हा प्रकार आपल्या तन्वीने करायला पाहिजे, पण तन्वी तन्वी या सगळ्यामध्ये भांडणं उकरून काढते आणि सायली बिचारी ती कशी शांत होतील भांडणं याचा विचार करते आणि म्हणून मी सायलीच्या प्लॅनमध्ये सामील आहे आणि या सगळ्यामध्ये आता तिला मदत करण्याचा मी प्रयत्न करते आहे. यावरती आता इकडे रविराज चिडतात आणि रविराज म्हणतात, हे बघ प्रतिमा, प्रत्येक वेळेला तुला तन्वी आणि सायली यांच्यामध्ये कम्पेअर करायची काही गरज आहे का? यावरती मग आता इकडे प्रतिमा म्हणते, मला तशी गरज नाही आहे, पण तरीसुद्धा माझ्या मनात सारखा हा विचार येतो, कारण प्रत्येक वेळेला आता इकडे सायली या घराला एकत्रित आणण्याचा प्रयत्न करते आणि मी पाहिलं ना तर आपली तन्वी वाद घालण्याचा प्रयत्न करते, म्हणून मला हे वाटलं. यावरती रविराज अधिकच भडकतात आणि पुन्हा पुन्हा तू त्या दोघींना कम्पेअर करण्याचा का प्रयत्न करतेस, मला काही कळत नाहीये, पुन्हा पुन्हा त्या दोघींना कम्पेअर नको करूस तू, असं म्हणत ते आता तिला सांगत असतात. त्यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, ते सगळं जाऊ दे, चला आपल्याला सुभेदारांच्या घरी जायचं आहे ना, आपण लवकरात लवकर सुभेदारांच्या घरी जाऊया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघंजणं सुभेदारांच्या घरी जायला निघतात. तोपर्यंत इकडे सायलीने छानपैकी सगळ्यांसाठी जेवण बनवून ठेवलेलं असतं. इकडे तोपर्यंत बोलवलेलं असतं दामिनीने महिपतला. महिपत म्हणतो, काय झालं दामिनी मॅडम, आज तुम्ही मला बोलवलं? यावरती दामिनी म्हणते, शिकरे, ही केस मी लढायची आहे की तुम्ही लढणार आहात? यावरती मग आता महिपत म्हणतो, काय काय म्हणजे तुम्ही काय बोललात ते मला कळलं नाही. यावरती आता इकडे दामिनी सांगायला लागते, अर्जुन सुभेदार याच्या भावासोबत काय केलं तुम्ही? यावरती आता इकडे महिपत म्हणतो, ते ते मी टिचकी मारली हो. दामिनी म्हणते, तुम्हाला या अशा टिचक्या मारायच्या असतील ना तर मी ही केस लढत नाही. तुम्हाला मी कित्येक वेळा सांगितले की हे केस मला माझ्या पद्धतीने लढू दे, पण तरीसुद्धा या केसच्या संदर्भात तुम्ही आता उलटं सुलटं उलटं सुलटं बरंचसं काही करणार असाल ना तर मात्र आता मला ही केस लढायचीच नाही आहे, आत्ताच्या आत्ता मी ही केस सोडते. यावरती आता इकडे लगेचच गयावया करत आता तो सांगायला लागतो, नाही हो, मी आपला असाच खेळ खेळलो. यावरती दामिनी म्हणते, हे असले खेळ खेळून तुम्ही केस आपली वीक करताय, तुम्हाला समजतंय का? ही केस लढायला तुम्हाला आता वकील आहे ना, मग तुमचं डोकं लावण्याचं कामच काय? तुम्ही हे डोकं बिलकुल लावायचं नाहीये. यावरती तो म्हणतो, ठीक आहे, याच्यापुढे तुम्ही जे सांगाल ना तेच करीन, बोला काय करू, पण माझी केस सोडू नका. यावरती आता इकडे दामिनी आपलं डोकं धरते आणि हे बघा महिपत शिकरे, तुम्ही ना फक्त शांत बसा, ही जी काही केस आहे ना ही मला माझ्या पद्धतीने लढू दे, तुम्ही शांत बसा, एकदम शांत बसा.
असं म्हणत ती आता चांगलीच चिडलेली असते आणि चिडलेली दामिनी आता कोणत्याही क्षणी केस सोडेल हे आता त्याला माहिती असतं आणि त्यामुळे तो म्हणतो, ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं मी या सगळ्यामध्ये शांतपणे बसून राहीन. असं म्हणत मग मात्र तो आता दामिनीला बोलतो आणि दामिनी तिच्या कामासंदर्भात तिकडून निघून जाते. पण आता महिपत शिकरे दामिनीच्या अर्ध्या वचनात असतो ना, त्यामुळे तो आता शांत बसा म्हटल्यावरती त्याच ठिकाणी शांत बसून राहतो. बरं, आता हे सगळं चालू असताना दामिनी तिच्या दुसऱ्या केसच्या संदर्भात काहीतरी चर्चा करण्यासाठी किंवा पुरावे शोधण्यासाठी आता निघून जाते. पण महिपतला सांगितलेलं असतं की शांत बसा म्हणून तो त्याच ठिकाणी शांत बसून राहिलेला असतो. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत सुभेदारांच्या घरामध्ये सकाळी सुरुवात होते आणि इकडे पूर्णाजी खूप उदास बसलेली असते. ज्या वेळेला पूर्णाजी उदास असते आणि त्याच वेळेला इकडे आता कल्पना म्हणते, काय झालं पूर्णाई, तुम्ही आज इतक्या उदास का आहात? यावरती मग आता सांगायला लागते इकडे पूर्णाजी की कसं सांगू ग, म्हणजे घरामधलं वातावरण इतकं खराब आहे ना की या वातावरणाच्यामुळे मला न काही सुचतच नाही आहे. काय हसायचं, काय बोलायचं आणि का असं करायचं, मला खरंच काही समजत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया सांगायला लागते, बघितलं म्हणजे घरामध्ये वातावरण इतकं बिघडलेलं आहे, पण काही लोकांना घरातलं वातावरण बिघडवायची सवय पण आहे आणि त्यानंतर स्वतः मस्तपैकी एन्जॉय करत हसायची पण सवय आहे. असं म्हणत ती सायलीकडे पाहत असते आणि त्यावेळेला अर्जुन बोलायला लागतो, कसं आहे ना, म्हणजे या सगळ्यामध्ये काही लोकांना टेन्शन असलं तरी ते टेन्शन लपवण्याची सवय असते आणि दुसऱ्यांना आनंद देण्याची सवय असते. असं नाही की तेच टेन्शन उगाळत बसून सगळ्यांना त्या टेन्शन खाली ठेवायचं. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, अर्जुन तू शांत बस बरं, हे बघ घरामध्ये मला वादविवाद नको आहेत. आणि तन्वी तुझं काय आहे ग, प्रत्येक वेळेला घरामध्ये वादविवाद उकरून काढणं हे गरजेचं आहे का? या वेळेला प्रत्येक वेळेला काही झालं की वादविवाद उकरून काढायचे, काही झालं की वादविवाद उकरून काढायचे. तू सुरुवात केलीस, मी बघितलंय. यावरती प्रिया गडबडते. म्हणजे आत्तापर्यंत आपल्या बाजूने असलेला प्रताप हा अचानकपणे फिरल्यामुळे ती आता चांगलीच गडबडते आणि त्यानंतर ती म्हणते, सॉरी बाबा, पण तसं मला, असं म्हणत ती आपली बाजू सांगत असते. पण तोपर्यंत तिकडे आता रविराज आणि प्रतिमा येतात. ज्या वेळेला रविराज प्रतिमा येतात त्यावेळेला ते म्हणतात, काय यायचं का आम्ही? त्यांना पाहिल्यावरती घरामधलं सगळं आता दुःखाचं सावट निघून जातं आणि सगळेजण आता आनंदाने, रविराज प्रतिमा आलात तुम्ही, या या, असं म्हणत रविराज आणि प्रतिमा या दोघांचं सुद्धा आता छान मनपूर्वक स्वागत करायला लागतात. घरामधलं जे वातावरण आत्तापर्यंत गढूळ झालेलं असतं, एका क्षणात ते वातावरण आनंदी होतं. प्रिया बाबा आलात तुम्ही, आई आलात तुम्ही, बसा बसा, असं म्हणायला लागतात. त्यावरती आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी, खरं सांगू का तर आज मी तुम्हाला बोलवणारच होते. यावरती आता प्रतिमा सांगते, बघितलंस पूर्णाची, तू नुसता विषय काढलास पूर्णाई आणि मी इकडे आले सुद्धा ना. प्रताप म्हणतो, बरं झालं, चला तुम्ही सुद्धा सगळे इकडे आला आहात ना, तर आज मी फॅक्टरीला सुट्टी टाकतो. अर्जुन म्हणतो, मी सुद्धा आज उशिरा जाईन.
त्यानंतर मग सगळेजण एक एक करत आज घरात थांबण्याचा विचार करतात आणि त्यावेळेला मग पूर्णाई म्हणते, प्रतिमा, घरातलं वातावरण कसं आनंदी करायचं हे फक्त आणि फक्त तुलाच माहिती. यावरती प्रतिमा सायलीकडे पाहते आणि सायली, झालं ना तुझ्या मनासारखं, असं मनातल्या मनात तिला बोलते आणि सायलीसुद्धा मूक शब्दांनी तिला आता होकार देते. त्यावरती प्रिया सांगायला लागते, आई आई एक काम करू का, तुला या सगळ्यामध्ये चहा देऊ का, तुला कॉफी आणून देऊ का, असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, अगं प्रिया, तुला माहीत नाही आहे का, या सगळ्यामध्ये आता प्रतिमा त्या हे कॉफी नाही घेत, त्यांना चहा लागतो आणि रविराज काकांना बिनसाखरेची कॉफी, असं म्हणत आता इकडे ती प्रत्येकाच्या आवडीचं आणण्यासाठी जाते. त्यावरती मग आता सांगायला पूर्णाजी, कल्पना मला माहिती आहे हे सगळं सगळं आयडिया तुझीच असणार आहे. त्यावरती आता इकडे सांगायला लागते, कल्पना, मला काय वाटतंय माहिती आहे का, आज सगळ्यांनी एन्जॉय करूया. प्रतिमा म्हणते, अश्विन, आज तुझ्या काहीही पेशंट असतील ना त्यांना दुसऱ्या डॉक्टरकडे पाठव, पण आता छानपैकी सगळ्यांनी एन्जॉय करायचं आहे. मग आता इकडे प्रिया म्हणते, अरे वा, आजचा दिवस तर छानपैकी आपण सगळ्यांनी एकत्र घालवायचा. मग सायली सगळ्यांसाठी चहा कॉफी देते आणि त्यावरती पूर्णाची म्हणते, माझ्या प्रतिमाला माझ्या मनातलं बरोबर कळतं. आज हा जो काही बेत केलाय ना, माझ्या मनातली गोष्ट तिने ओळखलेली आहे, तिला समजलेलं आहे की पूर्णाईला काय हवंय आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये तिने आता हा बेत केलाय. पण हा बेत सायलीचा असतो हे अजूनही पूर्णाईला माहीत नसतं. इकडे तोपर्यंत आता ज्या वेळेला दामिनी देशमुख येते ती पाहते तर काय, या सगळ्यामध्ये महिपत शिकरे अजून तिथेच बसलेला असतो आणि शिकरे तुम्ही अजून इथेच? यावरती महिपत सांगायला लागतो, हो, तुमची कशी आज्ञा मोडणार आहे मी, तुमच्या आज्ञेच्या पुढे आहे का मी? अहो तुम्ही सांगितलं इथे बसायचं म्हणजे बसायचंच, तुम्ही जे काही सांगाल ते सगळं मी करणार आहे. यावरती दामिनी चिडते आणि ती म्हणते, मी तुम्हाला सांगितलं की श्वास रोखून शांत राहा, तर श्वास रोखून राहणार आहात का? यावरती तो सांगतो, हो तुम्ही बोला तरी, मी प्रयत्न करून बघतो. आणि तो डायरेक्ट आपला श्वास रोखून धरतो. त्यावरती दामिनी आता हे सगळं पाहते आणि या माणसाला म्हणजे हा खरंच गुंड आहे का की एक विदूषक, असं म्हणत ती हसायला लागते. आणि शिकरे शिकरे सोडा आता तो श्वास आणि आता तुमच्या हात जोडून पाया पडून तुम्हाला मी विनंती करते की या, तुम्ही या आता बरं, असं म्हणत ती आता इकडे हात जोडून त्याला विनंती करून यायला सांगते. पण त्यावरती आता इकडे ती सांगते, एक मिनिट थांबा, मी अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते. ती कोण प्रिया मधुकर. यावरती आता इकडे महिपत म्हणतो, हा हा म्हणजे ना तन्वी किल्लेदार, आत्ताची सुभेदार. यावरती इकडे दामिनी सांगते, हे बघा, हे इतकी नावं माझ्या लक्षात ठेवायला मला काही वेळ नाही आहे, त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की तिला ती जी कोणी आहे ना तिला लवकरात लवकर माझी भेट घ्यायला सांगा. यावरती आता इकडे सांगायला लागतो शिकरे की हे बघा, मी आत्ता फोन करतो, ती काय माझ्या शब्दाच्या बाहेर आहे, लगेच तडक तिला बोलवून घेतो. यावरती दामिनी म्हणते, ही तुमची एकच केस आहे का मला हँडल करायला? तर नाही, मला या सगळ्यामध्ये अनेक केस आहेत, त्यामुळे मी वेळ, तारीख आणि सगळी इत्यंभूत माहिती देते त्याच वेळेला तिला इकडे पाठवायचं, कळलं? तिला सांगा की दामिनी देशमुखला या सगळ्यामध्ये चौकशी करायची आहे आणि ती या केसमधला खूप महत्त्वाचा दुवा आहे आणि त्यापेक्षा महत्त्वाचं ती आपल्या बाजूने आहे आणि त्यामुळे तिला मला भेटायला बोलवायचं. यावर महिपत म्हणतो, तुम्ही बोललात ना, काम झालं म्हणून समजा. असं म्हणत महिपत दामिनीला शब्द देतो आणि निघतो. पण महिपतचं हे इतकं वागणं दामिनीला काही सहन होत नसतं. तिला स्वतःला सेल्फ टॉर्चर झाल्यासारखं वाटत असतं. तोपर्यंत इकडे सुभेदारांच्या घरामध्ये थट्टा मस्करी गप्पा रंगलेल्या असतात. अश्विनच्या लहानपणीचे किस्से सांगत आता इकडे प्रताप हसत असताना अश्विन म्हणतो, बाबा बाद झालं ना, बायकोच्या समोर अजून किती इज्जत काढाल माझी. त्यावरती सगळेजण हसत म्हणतात, असू दे रे अश्विन, आम्हाला पण तुझ्या गोष्टी ऐकायला मिळतील. तोपर्यंत सायली सगळ्यांच्या जेवण आवडीचं बनवून ते सर्व करत असते. त्यावेळेला मग प्रतिमा म्हणते, काय ग सायली, तू एकटीच का सगळं बनवते आहेस? यावरती सायली म्हणते, राहू देव प्रतिमा आत्या, मी एकटी कुठे, विमलताई आहेत ना, त्या करतायत माझी मदत. यावरती प्रतिमा म्हणते, नाही ग, पण या घरात दोन सुना आहेत ना, मग तू एकटीच काम करतेस. झालं, प्रियाच्या नाकाला मिरच्या झोंबतात. प्रिया म्हणते, आई हे बघ, या घरामध्ये ना सायलीने या ताबा घ्यायच्या आधी किचनचा मीच सगळं काम करत होते. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे प्रतिमा सांगते, हो पण तू तिला मदत करायला पाहिजेस ना. यावरती प्रिया सांगते, हो पण तिलाच पुढे पुढे मिरवायचं असतं ना. असं म्हणत प्रिया आता आगावगिरी करत बोलते. बरं, आता इकडे ज्या वेळेला अक्षयतृतीयाच्या मुहूर्तावरती जोडीने आपलं नातं सिद्ध करायची वेळ येते तेव्हा आता सायली तिचं आणि अर्जुनचं नातं एकमेकांसाठी कसं अनुरूप आहे हे सगळ्यांच्या समोर सिद्ध करणार आहे.